Good morning student. आज आपण मराठी व्याकरणातील शब्दांच्या जाती हा भाग बघणार आहोत. शब्दांच्या जाती, शब्द बघा आपण बोलतो आहे, बोलत असताना आपण अनेक शब्द यूज करतो आणि ते एक वाक्य तयार होतं, अर्थपूर्ण वाक्य तयार होतं, त्याला आपण वाक्य म्हणतो. शब्दसमूह म्हणजेच पूर्ण अर्थ व्यक्त करणारा शब्दसमूह म्हणजे वाक्य. तर त्यानुसार अनेक शब्दांच्या जाती आहेत. तर आपल्याला शब्दांच्या जाती बघायच्या आहे. शब्दांच्या जाती आठ आहेत. सर्वप्रथम नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय हे झालेले आहे शब्दांच्या आठ जाती. त्यामध्ये पण नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे विकारी शब्दांमध्ये येतात. तर क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय हे आपल्याला हे आपल्या अविकारी शब्दांमध्ये येत असतं. तर विकारी शब्द म्हणजे काय? तर लिंग, वचन, क्रियापद यानुसार जे वाक्यामध्ये बदल होतात त्यांना अविकारी शब्द म्हणतात आणि ज्यामध्ये बदल होत नाही त्याला अविकारी शब्द असे म्हणतात. तर आपल्याला फक्त यावर्षी नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद अभ्यासायचे आहेत. तर आता सर्वप्रथम आपण बघूया नाम. नाम म्हणजे काय? तर नाम म्हणजे दिसणाऱ्या, न दिसणाऱ्या, काल्पनिक, अकाल्पनिक वस्तूला एखादा व्यक्ती, पक्षी, पस-, पक्षी, प्राणी, स्थान अथवा भाव भावनांना यांना सुद्धा नाव दिलेले असते आणि ते नाव म्हणजे नाम होय. म्हणजे या पृथ्वीतलावर प्रत्येक वस्तूला नाव दिलेलं असतात, ती दिसणारी असो नसो, काल्पनिक असो. बघा आपल्याला हवा दिसत नाही पण नाव आहे, आपल्याला स्पर्श करून जाते पण तिला सुद्धा नाव आहे त्या की हवा, आपण हवा म्हणतो. आपण स्वर्ग नरक बघितलेला नाही आहे, काल्पनिक आहे, पण आपण त्याला सुद्धा नाव दिलेलं आहे. म्हणजे दिसणाऱ्या न दिसणाऱ्या काल्पनिक अकाल्पनिक वस्तूला तसेच भाव भावना, व्यक्ती, पक्षी, पशु या सगळ्यांना एक नाव दिलेलं असतं, त्याला नाम असे म्हणतात. जसं उदाहरणार्थ माणूस, शहर, नदी, पर्वत, सुख, आनंद, दुःख, साहस हे सगळे नाम आहेत. तर याप्रमाणे नामाचे तीन प्रकार पडतात. एक म्हणजे सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. आपल्याला नामाचे हे तीन प्रकार बघायचे आहे.
हां, तर आता आपल्याला शब्दांच्या जातीतील दुसरा टॉपिक सर्वनाम बघायचा आहे. सर्वनाम म्हणजे काय? तर नामाऐवजी आपण जो शब्द यूज करतो त्याला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ तो, ती, ते, आम्ही, तुम्ही हे काय आहे? सर्वनाम. आपण यांना नामाऐवजी यूज करतो. जसं बघा, मनीषा हुशार मुलगी आहे. उदाहरणार्थ मनी सॉरी मीना हुशार मुलगी आहे, ती शाळेत जाते, तिला एक भाऊ आहे. बघा, पहिल्या सेंटेन्समध्ये आपण मीना यूज केला आहे. मीना हुशार मुलगी आहे, ती शाळेत जाते. ती शाळेत जाते म्हणजे हा ती कुणाबद्दल आला आहे? मीनाबद्दल आलेला आहे. आपण मीनाबद्दल ती यूज केलेला आहे. आपण मीना लिहिलं का? नाही. ती शाळेत जाते, तिला एक भाऊ आहे. तिला म्हणजे कुणाला? मीनाला. मीनाला काय आहे? एक भाऊ आहे. बघा, नेहमी जर आपण नावच घेत असलो सेंटेन्समध्ये बोलताना, मीना हुशार मुलगी आहे, मीना शाळेत जाते, मीनाला एक भाऊ आहे, मीनाच्या भावाचे नाव मिहीर आहे, जर प्रत्येक वेळेस आपण मीना मीना जर केलं तर ते ऐकणाऱ्याला इरिटेट होतं की आणि त्यामुळे ते ऐकावंसं नाही वाटत ते नाऊन. म्हणून आपण नावाऐवजी सर्वनाम यूज करतो. म्हणजे मीनाऐवजी आपण ती यूज केलं, मीनाऐवजी आपण तिला यूज केलं. इथे मीना हुशार मुलगी आहे, ती शाळेत जाते. ती कुणाबद्दल आलं आहे? मीनाबद्दल आलेलं आहे. कुणाबद्दल आलेलं आहे? मीनाबद्दल. म्हणून ती काय आहे? सर्वनाम आहे. ती काय आहे? सर्वनाम. तसंच तिला, तिला एक भाऊ आहे, तिला हे सुद्धा आपण मीना या नावाऐवजी यूज केलेला आहे. मीना न वापरता आपण तिला वापरलेला आहे. तिला कुणाबद्दल आला आहे? मीनाबद्दल आलेला आहे. म्हणजे तिला हे सुद्धा काय आहे? सर्वनाम आहे. सर्वनामाचे सहा प्रकार आहेत. पुरुषवाचक सर्वनाम, दर्शकवाचक सर्वनाम, संबंधीवाचक सर्वनाम, सामान्य सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम आणि आत्मवाचक सर्वनाम. याचा सुद्धा आपल्याला इथे अभ्यास करायचा नाही आहे. सिक्स मध्ये आपण हे एट मध्ये असतं, फक्त प्रकार आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. आता आपण बघणार आहोत थर्ड शब्दांची थर्ड जात म्हणजे विशेषण. विशेषण म्हणजे काय? तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेषण. फॉर एक्झाम्पल, जर अर्णव गुणी मुलगा आहे, अर्णव गुणी मुलगा आहे, अर्णव अर्णव नाऊन आहे, नाम आहे, पण या नामाबद्दल विशेष माहिती ना, अर्णवबद्दल विशेष माहिती दिली आहे. कोणत्या शब्दाने दिली आहे? गुणी या शब्दाने, की अर्णव हुशार आहे, अर्णव गुणी आहे. तर गुणी म्हणजे अर्णव कसा आहे? गुणी मुलगा आहे. म्हणजे अर्णवबद्दल या शब्दाने आपल्याला विशेष माहिती दिली आहे, म्हणजेच नामाबद्दल विशेष माहिती देणारा शब्द म्हणजे विशेषण असतो. विशेषणाचे तीन प्रकार आहे, गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण आणि सार्वनामिक विशेषण. लक्षात ठेवा, नामाबद्दल जो शब्द विशेष माहिती देतो त्याला विशेषण असे म्हणतात. आता आपल्याला विशेषणाचा फर्स्ट प्रकार बघायचा आहे, गुणवाचक विशेषण. गुणवाचक विशेषण म्हणजे काय, तर ज्या विशेषणाच्या योगाने नामाचा कोणत्याही गुणवाचक गुण किंवा विशेष दाखवल्या जाते त्यास गुणवाचक विशेषण असे म्हणतात. विशेष ज्या विशेषणाच्या योगान योगाने नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण किंवा विशेष दाखविला जाते त्यास गुणवाचक विशेषण असे म्हणतात. बघा, आंबट बोर, बोर नाऊन आहे, नाम आहे, पण आंबट बोर, आंबट काय आहे, बोराविषयी विशेष माहिती दिली आहे की बोर कसं आहे, आंबट आहे, म्हणजे गुण दाखवलेला आहे, बोराचा गुण दाखवलेला आहे इथे आंबट. कारले कडू, कडू कारले, कारल्याचा गुण सांगितलेला आहे इथे की कारले कडू असतात, कडू कारले म्हणजे कडू काय झालं, गुणवाचक विशेषण. आंबट काय झालं, गुणवाचक विशेषण. त्यानंतर संख्यावाचक विशेषण, ज्या विशेषणाच्या योगाने नामाची संख्या दाखवली जाते त्या संख्यावाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ उदाहरणार्थ अर्धा तास, दहा मुले. अर्धा तास आपल्याला संख्या दाखवलेली आहे दहा मुले. किती मुले? दहा. म्हणजे जिथे संख्या दाखवली जाते ते संख्यावाचक विशेषण. त्यानंतर सार्वनामिक विशेषण, नामा सर्वनामापासून बनलेल्या विशेषणाला सार्वनामिक विशेषण म्हणतात. एक लक्षात ठेवायचं की सर्वनाम म्हणजे काय, तर नामाऐवजी आपण यूज करतो, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम म्हणतो. पण इथे सर्वनाम नामाच्या आधी आलेला आहे. हा मनुष्य, तो पक्षी, तो पक्षी म्हणजे नामाच्या ऐव ऐवजी न येता, नावा नामासाठी न येता हा आपल्याला दर्शवत आहे की हा मनुष्य आहे, दर्शवत आहे की हा मनुष्य म्हणजे हा कशा हा काय आहे, दर्शवून राहिलेला आहे, म्हणजे विशेष माहिती सांगत आहे या मनुष्याविषयी की हा मनुष्य आहे. म्हणजे हा इथे सर्वनाम न होता सार्वनामिक विशेषण होत आहे. म्हणजे सर्वनामापासूनच बनलेल्या विशेषणाला इथे हा सर्वनामाचं काम न करता विशेषणाचं काम करत आहे की हा मनुष्य आहे, तो पक्षी आहे. म्हणजे हा मनुष्य म्हणजे हा झाला सार्वनामिक विशेषण आणि तो पक्षी म्हणजे तो झाला सार्वनामिक विशेषण.
हा, आता आपल्याला क्रियापद बघायचं आहे. क्रियापद म्हणजे काय, तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या की क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, मी आई वडिलांची आज्ञा पाळीन. मी आई वडिलांची आज्ञा पाळीन. पाळीन हे क्रियापद आहे. पाळीन हे काय आहे? क्रियापद आहे, कारण पाळण्याची क्रिया क्रिया चालू आहे. सपोज मी म्हटलं असतं मी आई वडिलांची आज्ञा, आणि आपण जर पाळीन हा वर्ड लिहिलाच नसता तर वाक्य पूर्ण झालेलं नसतं. मी आई वडिलांची आज्ञा, वाक्य पूर्ण झालं का? नाही झालं. याच्यासाठी क्रिया वाक्यासाठी वाक्य पूर्ण होण्यासाठी क्रियापदाची गरज आहे आपल्याला. वाक्य पूर्ण होण्यासाठी कशाची गरज आहे? क्रियापदाची. तर आता मी इथे लिहिते पाळीन. याच्याने काय झालं? क्रियापदाने अर्थ पूर्ण झाला, वाक्याला अर्थ आला आणि वाक्य पूर्ण झालं. मी आई वडिलांची आज्ञा पाळीन म्हणजे वाक्याला आता अर्थ आलेला आहे. म्हणजेच पाळीन या शब्दाने काय केलं? अर्थ पूर्ण केला, वाक्याचा अर्थ पूर्ण केलेला आहे. म्हणजेच पाळीन काय झालं? क्रियापद. काय झालं? क्रियापद. नेक्स्ट बात, तू आज चांगले काम. तू आज चांगले काम, वाक्य पूर्ण झालेलं आहे का? हे नाही, या वाक्याला क्रियापदाची गरज आहे. इथे आपल्याला क्रियापद लिहायचं आहे तरच हे वाक्य पूर्ण होईल. तू आज चांगले काम, वाक्य पूर्णच झालेलं नाही, इथे क्रियापदाची गरज आहे आपल्याला. पण तू आज चांगले काम करत आहे, करत आहे, करत आहे नी काय केलं? वाक्य पूर्ण केलेलं आहे, म्हणजे करत आहे क्रियापद आहे. मुलाने बाळाला मांडीवर, मुलाने बाळाला मांडीवर, प्रश्नचिन्ह आहे, समोर काय आहे? वाक्यच पूर्ण झालेलं नाही आहे. आणि हा वाक्य पूर्ण करण्यासाठी आपल्याला क्रियापदाची गरज आहे. इथे क्रियापद लिहिलेलंच नाही आहे, त्यामुळे वाक्याला अर्थ लागलेलाच नाही आहे. मुलाने बाळाला मांडीवर घेतले, घेतले. आता झालेलं आहे वाक्य पूर्ण. म्हणजे कोणत्या शब्दाने वाक्य पूर्ण केलेलं आहे? घेतले या शब्दाने. म्हणजे घेतले काय झालं? क्रियापद. काय झालंय? क्रियापद. म्हणजेच मुलाने बाळाला मांडीवर घेतले. म्हणजेच याचाच अर्थ की वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणते म्हणतात. जसं घेतले क्रिया दाखवत आहे, घेण्याची क्रिया, मांडीवर घेण्याची क्रिया आहे, काम करण्याची क्रिया आहे आणि आज्ञा पाळण्याची क्रिया आहे. क्रियापदाचे काही प्रकार आहेत, त्यामधले एक सकर्मक क्रियापद आणि एक अकर्मक क्रियापद. सकर्मक जिथे कर्माची गरज असते त्याला सकर्मक क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ जर मी म्हटलं की मी वाचते, मी वाचते, इथे कर्मच नाही आहे, इथे कर्माची गरज आहे. मी पुस्तक वाचते, जर मी म्हटलं की मी पुस्तक वाचते म्हणजे मी कर्ता आहे, पुस्तक कर्म आहे, वाचते क्रियापद आहे. म्हणजे जिथे कर्माची गरज असते त्याला सकर्मक क्रियापद म्हणतात आणि जिथे कर्माची गरज नसते त्याला अकर्मक क्रियापद असे म्हणतात. जसं मी वाचते, इथे कर्मच नाही दिलेलं आहे, कर्माची गरज असते. किंवा रस्त्याने जाताना मी पडली म्हणजे क्रियापद जिथे सॉरी जिथे कर्माची आवश्यकता असते त्याला सकर्मक, जिथे कर्माची आवश्यकता कर्म दिलेला नसतो तिथे अकर्मक क्रियापद असे म्हणतात. Thank you.